नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे आपल्या dailyvlogमध्ये परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज ना दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि गुरु शाळेतून आला आहे. आला आहे म्हणजेच मी त्याला घेऊन आले आहे. आणि त्यानंतर ना साहेब आले की लगेच भुकेचत नाहीत, म्हणजे भूक लागत नाही त्यांना, कारण सुट्टी तर लगेच होत असते ना. इथून घरून जातानाच तो 8:30 वाजता निघतो आणि लगेच 10 वाजता त्याची शाळेत म्हणजे जेवणासाठी सुट्टी होते आणि परत रिटर्न तो 12 वाजता माघारी येतो. मग भूक कितीक लागणार अशी, मग आल्या आल्या तो काही एवढं खात नाही. म्हणून मग आल्यावर थोडंसं त्याचं म्हणजे स्टडी वगैरे घेतला होता. स्टडी म्हणजे असं खूप जास्त काही नव्हता, अर्ध पेज तर होतं, कारण अजून तो लहान आहे ना, त्यामुळे एवढं काही नव्हतं. आणि मग म्हटलं जाऊ दे, थोडंच आहे तेवढं घेऊन टाकावं, म्हणजे संध्याकाळी परत आपण जो काही एक्स्ट्रा जो स्टडी देणार असतो त्याच्यासाठी वेळ मिळतो. म्हणून मग त्याचा अगोदर स्टडी घेऊन टाकला. आणि माझी तो यायच्या अगोदर तशी बरीचशी कामे होतात घरातली, पण फरशी राहिली होती आज, मग ती फरशी पुसून घेतली आणि काही कपडे काढली होती घडी घालायला, जी कपाटामध्ये अस्तव्यस्त थोडीशी पडली होती. तसे तर इतर कपडे होते घडी घातलेले, पण थोडी जी काही विस्कटलेली होती ती घेतली होती. तर तोपर्यंत साहेब लगेच म्हटले की भूक लागली आहे, कारण ना अभ्यास करायला घेतलं की त्याला मग एकतर भूक तरी लागते किंवा झोप तरी लागते. मग जसा अभ्यास झाला तसं मग लगेच म्हणायला लागला मला भूक लागली. म्हटलं जाऊ द्या, बरं झालं. आणि मुलं ना तोंडाने कधीच म्हणत नाहीत भूक लागली म्हणून. म्हणून आपल्या आयांना ना असं ते कधी म्हटल्यावर खरंच खूप वेगळं वाटतं. म्हणून म्हटलं चला आता म्हणतोय एवढं तर चला जेवायलाच बसावं. म्हणून मग अगोदर जेवायला घेतलं तर लगेच साहेबांची डिमांड चालू झाली की मला TV पण लावून दे. आणि जसा TV आलाय ना, आमच्या TVवर फक्त हेच एक कार्टून असतं तेवढं लावलेलं, नाहीतर इतर वेळी म्हणजे कोण TV पाहतच नाही. फक्त गुरु आल्यानंतरच मग असं जेवताना वगैरेच तेवढं आम्ही TV पाहतो, नाहीतर TV तसं बंदच असतो. गुरुच्या पप्पांनी आदल्या दिवशीच ना आंबे आणून ठेवले होते. मग त्यांनी लगेच जेवायला बसायच्या अगोदरच आंब्याची पिशवी माझ्यासमोर आणून ठेवली होती, चाकूसुद्धा हा आणून दिला होता. एवढं म्हणजे त्या आंब्यावरती प्रेम की सर्व सामान हातामध्ये आणून द्यायचं चाललेलं होतं. आणि अगोदरच त्याचं ठरलं होतं की जेवण झालं की मला आंबा चिरून दे म्हणून. तो ना इतर कोणती फळं एवढे आवडीने खात नाही, परंतु आंबा त्याला खूपच जास्त आवडतो. आणि त्यामध्ये ना अशा प्रकारे त्या आंब्याला अशा स्टँडिंग लाईन स्लीपिंग लाईन करून दे असं त्याचं चाललेलं असतं. जशी स्लाइसची ॲडव्हर्टाईज आली ना जेव्हापासून, तेव्हापासून बऱ्याच जणांचं ना अशा पद्धतीने आंबा खाण्याचं म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं होतं, बरेच जण अशा पद्धतीने आंबा कट करून खातात वगैरे आणि खूप छान वाटतं ते बघायला. असंही आपल्याला आंबा खूप जास्त आवडतो आणि तो अशा पद्धतीने तर अजून भारी वाटतो. तुम्हीसुद्धा हे ट्राय केले का नक्की सांगा. आणि गुरुला त्यामुळेच मला वाटतं सर्वात जास्त म्हणजे आंबा आवडतो खायला. इतर फळं तो एवढी आवडीने खात नाही, परंतु आंबा आवडतो आणि आंबा म्हणजे आपल्या सर्वांनाच खूप जास्त आवडतो.
आमच्यात पण तसंच आहे. आणि त्यात आता ना आभाळ येते त्यामुळे आणि आंब्याचं सीझन पण संपत आलं आहे, त्यामुळे एक प्रकारची भीती पण वाटते की आता आळ्या वगैरे असू शकतात या दिवसात आंब्यामध्ये, पण म्हणून नको नको म्हणत असतानाही तरी देखील मिस्टरांनी परत आणलेच होते. अगं तेच स्वतः म्हणले होते की नको आता इथून पुढे आंबे बंद करावे खायला, परंतु नंतर स्वतःच घेऊन आले. अशा प्रकारे ना खरंच आंब्याचं प्रेम काही कमी होणारच नाही. मी ठरवलं होतं की जेवण झाल्यानंतर हे कपडे घडी घालावेत म्हणून, परंतु ना सकाळपासून आपली एवढी धावपळ म्हणजे चालू असते ना शरीराची, आपल्याला सुद्धा एवढी समजून येत नाही तेवढे ना म्हणजे जेवण केल्यानंतर एवढा जास्त थकवा येतो की वाटतं अरे आपण कधीपासून म्हणजे आपले हातपाय चालूच आहेत म्हणून एका जागेवर म्हणजे कुठेतरी उभा तरी राहतोय, काहीतरी म्हणजे भांडी घास, काय कर, हे कर, ते कर, चालूच असतं आपलं. म्हणून मग जेवण झाल्यानंतर मला खूप जास्त कंटाळा येतो आणि त्यात मग गुरुला जर झोपवायचं म्हटलं दुपारी की मग त्याला झोपवतो झोपवताना मला कधी झोप लागते समजतच नाही. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं असेल आणि स्वतःच्या मनामध्ये सुद्धा ठरवते की मी त्याला झोपवल्यानंतर मी उठणार म्हणून मी झोपणार नाही, परंतु त्याच्या अगोदर मलाच डोळा लागून जातो. आणि आज देखील मी तसेच झोपी गेले आणि त्यानंतर मग उठल्यानंतर मग अगोदर सर्व घर वगैरे झाडून घेतलं. म्हटलं चला आता 4चा वेळ होऊनच गेलाय, तर मग अगोदर घर वगैरे झाडून घ्यावं आणि त्यानंतर मग जे काही सकाळी कपडे धुतलेली होती ती सुद्धा या कपड्यांसोबत घडी घालून ठेवावी. आणि जास्त काही कपडे नव्हती, फक्त कपाटामध्ये ना ह्या ओढण्यांचा खूप जास्त राडा झाला होता. घड्या घालून ठेवल्या होत्या मी तसं तर इतर सर्व कपडे तर घातलेच होते घडी, पण ह्या ओढण्यासुद्धा ठेवल्या होत्या आणि त्या एकावर एक घडी करून ठेवल्या की एक घ्यायला गेले की सर्वच ओढण्या विस्कटून जातात. आणि त्यामुळेच ना म्हणजे कपाटामध्ये खूप जास्त असा राडा झाल्यासारखं वाटतो आपल्याला सुद्धा. म्हणून मग म्हटलं की चला घडी करून ठेवावे, पण परत डोक्यात आलं की अजून घडी करून ठेवलं तरी ते परत तसंच होणार आहे. म्हणून ना मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणा किंवा आपण इंस्टाग्रामला वगैरे रील पाहतो त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा ना फोल्ड करून किंवा म्हणजे अशा गोल करून ओढण्या ठेवलेल्या पाहिल्या होत्या. आणि तसंही म्हणजे आपण जेव्हा खरेदी करायला जातो त्यांच्याकडे पण असे बघा ना ओढण्या अशा गुंडाळून ठेवलेल्या असतात गोल गोल करून. मग मला सुद्धा म्हणजे तसं खूप जास्त आवडायचे ठेवायला, पण कुठे ठेवावं हा प्रश्न होता. परंतु कसं असतं, एकदा काम करायला घेतलं आणि ठरवलंच ना कुठेही सोल्युशन मिळून जातं. माझं कपाट तर कपड्याने फुल भरलं होतं, कुठे याच्यासाठी जागा करावी मला तेच समजत नव्हतं. आणि त्यात गुरुच्या कपड्याचे ना म्हणजे गुरुच्या शाळेत उद्या पालखी आहे त्यामुळे त्याचे कपडे मी बाजूला काढली होती पालखीसाठी जी लागतात ती, आणि त्याची फक्त एक पिशवी होती ती मला खाली ठेवायची होती. आणि त्या पिशवीसाठी हे बघा मला परत बाकीचे सर्व कपडे बाजूला काढून ठेवावे लागली, म्हणून हे काम कमी होतं म्हणून अजून एक वाढवून ठेवलं. आपल्या बायकांचं असंच असतं ना, एखादं काम करायला घेतलं की अरे की ह्याला किती वेळ लागणार आहे असं करून करून ना आपण सर्वच कामं ना परत पहिल्यापासून करायला सुरुवात करतो.
आणि मी सुद्धा तसंच केलं. त्यानंतर जे काही म्हणजे इतर कपडे जे घडीघारू करून ठेवले होते ते सर्व व्यवस्थित आमच्या तिघांच्याही वेगवेगळ्या कपाटांमध्ये ठेवून दिले. आणि त्यानंतर इथे आरशासमोर ना हा ड्रॉवर होता, त्याच्यामध्ये ना बरंच काय काय सामान होतं, जे थोडं म्हणजे कधी कानातले वगैरे म्हणा, काही म्हणा, गुरुची पेन्सिल वगैरे असू द्या, ते जे काही खाली पडलेलं दिसलं की लगेच मी माझं त्याच्यात टाकायचं काम चाललेलं होतं. बरेच दिवस तर हा ड्रॉवर रिकामाच होता आणि लॉक करून ठेवलेला होता, कारण त्याचं लॉक खराब झालेलं होतं आणि गुरु खूप जास्त त्याला म्हणजे सारखं ओढायचं म्हणजे काढओढ करायचं आणि त्यामुळे ना ते खूप जास्त असं म्हणजे तुटून निघेल का काय असंच भीती वाटायची. म्हणून मग त्या मिस्टरांनी तो एकदा लॉक केला होता आणि तो परत मला काही ओपन झाला नाही आणि तसंच ठेवला होता. आणि त्यानंतर मग परत एकदा त्या मिस्टरांनीच उघडला होता. तेव्हापासून मग गुरु पण खूप दिवस झाल्यामुळे तो ते तिकडे गेला नव्हता. आणि हळूहळू त्याला त्या गोष्टीचा विसर पडल्यामुळे मग परत त्या ड्रॉवरमध्ये माझं काही ना काही ठेवायचं चाललेलं होतं. आणि अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल मगाशी की किती काय काय म्हणजे मी त्याच्यात ठेवून दिलं होतं. आणि भीती पण वाटते, लहान मुलं असतात त्यामुळे कधी काही तोंडात वगैरे घालतील की काय, म्हणून मग मला ते चाललं होतं माझं की तो ड्रॉवर रिकामा करून ठेवावा. आणि आज अशाच प्रकारे हे ओढणे वगैरे मग ते घडी करून ठेवायच्या टायमिंगला आयडिया आली की आपण बाकीचं काही नाही ठेवू शकत, पण हे ओढणे इथे ठेवू शकतो, ज्यामुळे टापटीप पण वाटेल आणि आपल्याला पण इझी होईल घ्यायला आणि कपाटामध्ये सुद्धा राडा होणार नाही. आणि अशाच प्रकारे खाली जो कप्पा दिसत आहे ओपन कपाटाचा, तो देखील मग त्याच्यामध्ये गुरुचे बॅग वगैरे ठेवून दिले. आणि मला वाटतं घराला आम्ही ना एप्रिलमध्ये कलर केला होता, तर बघा साहेबांनी त्याचा काय म्हणजे करून ठेवलं आहे. आणि हे बेडशीट ना थोडीशी फाटली होती आणि तीसुद्धा त्यांनी फाडून एवढी मोठी केली. आणि हे सर्व कधी केलं ना मला सुद्धा समजलं नाही. एक दिवशी असंच मी संध्याकाळी बहुतेक स्वयंपाक करत होते आणि तो बाहेर TV बघत होता हॉलमध्ये आणि तेव्हा तिथे बेडवर बसून बसून त्याने हा कारभार करून ठेवला होता. आणि आज देखील अशा प्रकारे मग सर्व स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि कोथिंबीर मिस्टरांनी आणली होती, म्हटलं ती नीट करायला घ्यावी, खूप जास्त उशीर झाला होता आणि गुरुचा अभ्यास देखील घ्यायचा होता, म्हणून मग आज त्याचा अभ्यास घेत घेतच मग कोथिंबीरसुद्धा निवडायला बसले. तर साहेबांचं काही ना काही चालूच होतं. आपण कोणतंही काम हाती न घेता जर मुलांपाशी व्यवस्थित बसलो ना तरच मुलं व्यवस्थित अभ्यास करतात, नाहीतर इतर वेळी त्यांचं इकडे तिकडे कुठे ना कुठे लक्ष द्यायचं चाललेलंच असतं. ते थोडंसं जरी आपण म्हटलं छोटं काम आहे आणि काय होतं हे एवढं करत करत त्याचा अभ्यास घेऊ, तर ते अजिबात तसा अभ्यास करणार नाहीत. आणि इथे देखील गुरुचं ना हे कुठे पेन्सिल हरव, इरेजर हरव असं काही ना काही चाललेलं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया आता अजून अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला आवडतात की नाही हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.